नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा परिषद पदभरती 2023, तर यामध्ये arogya sevak 50% या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. आतापर्यंत कुठल्या कुठल्या जिल्हा परिषदेने या पदाचा निकाल जाहीर केलेला आहे त्याबद्दल तुम्हाला मी सविस्तर माहिती सांगणार आहे. सोबतच सर्व जिल्हा परिषदेंचा निकाल तुम्हाला एकाच ठिकाणी कशाप्रकारे पाहता येणार आहे त्याबद्दल मी माहिती देणार आहे. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, निकाल पाहण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला mahitiadda.in या आपल्या वेबसाईटवर यायचं आहे आणि याच्यावरती आल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला arogya sevak 50%चा निकाल जाहीर झालेला जे काही आर्टिकल आहे ते दिसेल. यामध्ये तुम्हाला सर्व जिल्हा परिषदेची नावं दिसतील आणि ज्या जिल्हा परिषदेने आतापर्यंत निकाल जाहीर केलेले आहेत त्या झेडपीची नावं तुम्हाला अशा प्रकारे हायलाईट केलेली दिसतील. तर या ठिकाणी कुठल्या कुठल्या जिल्हा परिषदेने आतापर्यंत या पदाचा निकाल जाहीर केलेला आहे ते पाहू. तर यामध्ये भंडारा झेडपी, कोल्हापूर, सांगली, जालना, परभणी, लातूर, उस्मानाबाद, बुलढाणा, नागपूर आणि वर्धा, जवळपास 8-9 झेडपीने आतापर्यंत या पदाचा निकाल जाहीर केलेला आहे मित्रांनो. आणि या आर्टिकलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देण्यात आलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही तुम्हाला ज्या झेडपीचा रिझल्ट डाउनलोड करायचा आहे, सिम्पली फॉर एक्झाम्पल या ठिकाणी लातूर झेडपी, तर याच्यावरती तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे आणि याच्यावरती क्लिक केल्यानंतर ती निकालाची PDF अशा प्रकारे तुमच्यासमोर येणार आहे. या PDFला तुम्ही मोबाईलमध्ये किंवा PCमध्ये डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला लिंक आहे मित्रांनो. सर्व जिल्हा परिषदेचे निकाल तुम्हाला त्या लिंकच्या माध्यमातून पाहता येणार आहेत. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.